चेन यात तिचा काहीच दोष नव्हता असंच कोणालाही वाटत असतं पण तिचे हात रक्ताने माकलेले होते तिच्या ओठावर पसरलेले रक्त पाहून असं वाटत होतं जणू तिने एखाद्या डेक्युलाप्रमाणे त्याचं रक्त पिण्याचा प्रयत्न केला असावा तिचा तो अवतार भयान असा होता पोलीससुद्धा हैराण झाले होते हे असलं दृश्य त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात कधी पाहिलं नसावं तुम्ही जर हे दृश्य पाहिलं असतं तर तुमचा थरका उडाला असता ही दहा वर्षाची चिमुरडी एखाद्या चेटकिनीसारखी भासत होती तिची नजर अगदी स्तब्ध होती महिला हवालदार तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होती पण ती हू नाही की चू नाही केवळ शून्यात पाहत होती काय घडलं असेल आदल्या रात्री हे जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता होती तिचं नाव शाल शालमली अनुज सातारकर आणि सविता सातारकर यांची कन्या सविताने शालमलीला या अवस्थेत पाहिलं तेव्हापासून ती धक्क्यातून सावरलेली नाही कसंबसं तिने दार लावून घेतलं ला, आणि पोलिसांना फोन केला शालमली लहानपणापासूनच जरा विचित्र वागत असे पण ती शारीरिक आणि मानसिक रीतीने सुदृढ होती असं डॉक्टरांचं म्हणणं होतं तिला इतर मुलांप्रमाणे खेळायला आवडत नाही चॉकलेट्स बिस्किट कार्टून्स तिचं मन रमत नाही पण ती अभ्यासात वगैरे बऱ्यापैकी हुशार आहे तिचं दैनंदिन आयुष्यही व्यवस्थित आहे तरीही लहान मुलांच्या चेहऱ्यावर जी निरागस्ता असते ती निरागस्ता तिच्यात कधीच नव्हती तिची आई सविता ही पूर्व आयुष्यात साधारण अशीच होती असं म्हटलं जातं तिचे वडील लहानपणीच वारले मग घर चालवण्यासाठी तिच्या आईने अगदीच वेगळा मार्ग स्वीकारला धन्याडपुरुषांना आपल्या यवनाच्या जाळात ओढायचं आणि त्यांना आनंदी ठेवून पैसे कमवत राहायचं यामुळे सविताच्या मना विपरीत परिणाम झाला होता आता जशी शालमली एकल कोंडी वाटते तशी तिची आईसुद्धा एकटीच राहत असे कुणाच्यात मिसळत नसे सविताने आपल्या आईला अनेक पुरुषांसोबत पाहिले होते सगळे पुरुष आपल्या आईला काहीतरी इजा करत आहेत असं तिला वाटू लागलं थोडक्यात सांगायचं तर तिला स्त्री पुरुष संबंधाविषयी घृणा वाटू लागली ती हळूहळू मोठी होऊ लागली आता तिने कॉलेज जीवनात प्रवेश केला होता सविताची आई फार सुंदर होती तिचे सौंदर्य सविताला प्राप्त झाले होते तिला पाहताक्षणी खल्लन व्हाय व्हावं इतकी ती मादक होती मंदाळ जनुरती कॉलेज जीवनात प्रवेश केल्यावर तिच्या सौंदर्यावर घायल होणारे अनेक जण होते तिच्या आईची पार्श्वभूमी अनेकांना माहीत होती म्हणून तिच्याकडे पाहताना लोक त्याच नजरेने पाहायचे मुलांनी मुलंही तिला छेडायची पण ती मान खाली घालून राहत असे त्या कॉलेजमध्ये एक तरुण प्राध्यापिका होती तिला या मुलीवर द दा खूप दया येत असे त्या प्राध्यापिकेचे नाव शर्वरी शर्वरीला प्रश्न पडला की ही मुलगी इतकी कोंडी कशी नेमकं काय भोगलं हिने असे शर्वरी सवितामध्ये स्वतःला पाहू लागली तिने सुरुवातीला सविताशी बोलण्याचा मैत्री करण्याचा प्रयत्न केला पण त्याच काहीच उपयोग झाला नाही सविताला कोणाशीही मैत्री करायची नव्हती पण शर्वरीने प्रयत्न सोडले नाही एकदा एक, एक मुलगा सविताच्या खूप मागे लागला होता रात्री अपरात्री तिला फोन करून मेसेज करून त्रास देत होता सविता खूप घाबरलेली असायची शर्वरीने हे ओळखलं आणि सविताच्या वद तोंडून वधवून घेतलं शर्वरीला जेव्हा कळलं की एक मुलगा तिला त्रास देतोय तेव्हा शर्वरीने सवितासमोर एक मुलाचा समाचार घेतला अगदी त्याला समोर उभं केले ते प्रकरण तिकडेच संपलं पण एक नवीन प्रकरण सुरू झालं शर्वरी आणि सविता खूप चांगल्या मैत्रिणी झाल्या सविता शर्वरीच्या घरी जाऊ लागली शर्वरी घरी एकटीच राहायची ती दिसायचीही विलक्षण म्हणजे ती सुंदर होती आकर्षक होती यात शंका नाही इतरांना तिच्याबद्दल आकर्षणही वाटत असे पण ते आकर्षण जर भीतीदायकच होते म्हणजेच कॉलेजमध्ये तिच्याबद्दल चर्चा रंगत की ती वगैरे करते असा काही लोकांचा अंदाज होता पण तिचं कॉलेजमधलं वर्तन अतिशय सभ्य होतं ती एक चांगली प्राध्यापिका होती पण सहसा कोणी तिच्या वाटेला जात नस आता सविता तिच्या वाटेला गेली होती सविता किशोर वयीन अतिशय सुंदर मुलगी होती ती सौंदर्य शर्वरीच्या मनात तिच्या कॉलेजमधल्या पहिल्या दिवसा पण भरलं होतं तेव्हाच तिने ठरवलं की काही करून तिला मळवायचंच शर्वरी सविताच्या प्रेमात अखंड बुडाली होती सविताला स्त्री पुरुष संबंधाबद्दल अगदी घृणा वाटत होती म्हणून शर्वरीच्या जा जाळ्या ती सहजपणे फसली गेली रोज कॉलेज संपल्यावर दोघी एकत्र शर्वरीच्या जा घरी जात गप्पा मारत मजा करत टी व्ही बघत आणि शरीर सुखाचा परमोच्च आनंद घेत असत दोघांनी एकमेकांना वचन दिलं की काही झालं तरी एकमेकांना सोडून जायचं नाही या दृष्ट दुनियेत त्यांचं एकमेकांशी बळ कुणीच राहील अशी धारणा दोघींचीही झाली होती पण हळूहळू सविताला शर्वीरीचा कंटाळ येऊ हो लागला कारण ती स्त्री कमी आणि पुरुषच जास्त होती शय्यवर स्त्री सविता स्त्री आणि शर्वरी पुरुष अशी भूमिका ते निभवायचे पण सविताला पुरुषांची घृणा वाटू हो लागली दुसरं कारण म्हणजे शरीराचं विचित्र आणि विशिक्त वागणं ती जादूटोनं करीत असे अशी चर्चा कॉलेजमध्ये रंगत होती ते अगदी खरं होते तिने अमर होण्यासाठी प्राण्यांचे बळी दिले होते पण तिच्या तंत्रानुसार आता तिला माणसांचा बळी हवा होता सविताला त्रास देणाऱ्यांना तिने काही दिवसांपूर्वी बळी दिला होता हे जेव्हा सविताला कळलं तेव्हा तिला प्रचंड मोठा धक्का बसला तिला आता शर्वरीपासून दूर जायचं होतं पण शर्वरी तिला सोडायला तयार नव्हती शर्वरी, शर्वरी सविताला धमकावू लागली सविताला कळे ना की काय करायचं याच दरम्यान पोलीस त्या मुलांचा शोध घेत होते आणि शोध घेता घेता ते शर्वरीपर्यंत येऊन पोहोचले शर्वरीने अमर होण्यासाठी त्यांचा बळी दिला हे जेव्हा पोलिसांना कळाले तेव्हा त्यांना ते धक्काच बसला सविताने कधी नव्हे ते आपल्या आईसमोर आपलं मन मोकळं केलं सविताच्या आईनेही तिला यातून बाहेर पडण्यासाठी मदत केली सविता समोर आपल्या चुकांबद्दल तिने माफी मागितली व तिला समजावून सांगितले की मी जे केले काही केले ते तुझ्या भल्यासाठी केले तुला कशाची कमी पडू नये यासाठी केले शिक्षण नाही नवरा अगदी तरुण्य सोड्यात सोडून गेला पदरात तू होतीस माझ्यात कोणतेही गुण नव्हते होते ते फक्त सौंदर्य सविताला आपल्या आईचं म्हणणं पटू लागलं हळूहळू पुरुषांबद्दलची तिची घृणा कमी होऊ लागली मानव मानसोपचारात तज्ञांच्या मदतीने ती यातून बाहेर पडली या आधी काही विचित्र घटना तिच्या आयुष्यात घडून गेल्या होत्या म्हणजेच तिने शर्वरीच्या विरोधात कोर्टात साक्षी दिली होती शर्वरी मात्र कोर्टात सविताकडे एकटक पाहत होती थी। तिचं सवितावर मनापासून प्रेम होतं ती भयंकर विचित्र होती हे खरंय पण तिचंही प्रेमही खरं होतं शर्वरीला जन्मठेपेची शिक्षा झाली होती पण शर्वरीने काही दिवसातच तुरुंगात आत्महत्या केली सविता आता मूळ प्रवाहात येऊ लागली शर्वरीने हे पान तिने आपल्या आयुष्याच्या पुस्तकातून कधीच फाडून चोरगावून फेकून दिलं होतं ती आता नॉर्मल झाली होती नॉर्मल मुलीप्रमाणे तिचं लग्न झालं अजून सातारकरसोबत त्यांचा प्रेमविवाह अनुज हा अतिशय भला माणूस त्याचा संसारही सुखाचा होता त्यांना एक गोड गोंडस मुलगी झाली शालमली तर आता आपण आपल्या मूळ कथेकडे वळूयात शालमलीने अजून सातारकरचा म्हणजे स्वतःच्याच वडिलांचा खून करून केला होता अतिशय विक्षिप्तपणे पण पन का कारण सविताने जरी आपलं वचन मोडलं असलं तरी शर्वरीने आपलं वचन मोडलं नव्हतंच तुम्हाला आठवत आहे ना दोघींनी एकमेकांना वचन दिलं होतं की काहीही झालं तरी एकमेकींना सोडून जायचं नाही या दृष्टदुनियेत त्यांचं एकमेकांशिवाय कोणीच नव्हतं शर्वरीने मृत्यूनंतरही ते वचन पाळलं होतं तिच्या आणि सविताच्यामध्ये येणाऱ्या कोणालाही ती जिवंत सोडणार नव्हती ती, ती जादूटोना करणारे एक भयानक चेटकी नव्हती सॉरी म्हणजे आहे मित्रांनो तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद